पाचशे रुपयाच्या पुढील खरेदीवर प्रिंटेड साडी फक्त आणि फक्त एक रुपये मध्ये प्रिंटेड दहा साडी सहाशे नव्याण्णव रुपये चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये दहा कॅटलॉग पीस नऊशे नव्याण्णव रुपये जोडी चारशे नव्याण्णव नऊशे नव्याण्णव रुपये असते चारशे नव्याण्णव रुपये फक्त मला बाराशे रुपये जोडी मध्ये सातशे नव्याण्णव रुपये जोडी साडेपाचशे रुपये चारशे नव्याण्णव मध्ये पाच पीस तर नऊशे नव्याण्णव मध्ये पाच पीस जय महाराष्ट्र मंडळी मी वैशाली मार्केट अँड मच मोरे आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे तर फ्रेंड्स आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाक्या तर असा मान्सून स्पेशल साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे फुरसुंगी होलसेल साडी मार्केटमध्ये आणि आजच्या मध्ये आपण या ठिकाणचं खूप मोठं सुप्रसिद्ध असं जगदंब होलसेल साडी डेपो हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत तर आता जास्त वेळ वाया न घालता आपण इथले जे आ, स्टाफ आहे त्यांच्याकडून वेगवेगळ्या बेक प्रकारच्या साड्या बघूयात हा सेल कधीपर्यंत आहे ते देखील माहिती करून घेऊयात चला आपण जगदंबा साडीमध्ये उभे आहोत तिथे मान्सून धमाका ऑफर सध्या चालू आहे अच्छा काय ऑफर आहे बघा प्रकारच्या प्रिंटेड दहा साड्या आपल्याला मिळणार आहेत सहाशे नव्याण्णव रुपया फॅब्रिक वगैरे अतिशय सुंदर आहे तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय फ्लोरल प्रिंट मध्ये आहे अशा प्रकारचे सॅटिन मध्ये फॅब्रिक आहे आणि डेली वापरण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या साड्या या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये दहा साड्या वेगवेगळे कलर्स वेगवेगळे डिझाईन्स तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय अतिशय सुंदर असं हे कलेक्शन आहे कॅटलॉग साडी आहे आपल्याला चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये असे दहा कॅटलॉग पीस मिळणार आहे वाव चौदाशे नव्याण्णव रुपयाला दहा कॅटलॉग साड्या तुम्ही इथे बघू शकताय सुंदर अशी लेस दिलेली आहे फॅब्रिक अतिशय छान आहे याचं डिझाईन बघू शकता हे विथ ब्लाउज साडी आहे आणि ह्या मधल्या डिझाईन बघू शकता प्रत्येक डिझाईन वेगळी असणारे सेम नसणार आहे प्रत्येक डिझाईन वेगवेगळी वेगवेगळी आहे डिझाईन व्हॅरिएशन भरपूर आहे कलर व्हॅरिएशन कॉम्बिनेशन वेगवेगळे दिलेले आहेत फॅब्रिक अतिशय सुंदर आहे हे सगळं ट्रेंडी साड्यांचं सा कलेक्शन आहे आणि तुम्हाला चौदाशे नव्याण्णव रुपये दहा साड्या या ठिकाणी मिळणार आहेत कुठे तर जगदंब होलसेल साडी डेपो फुरसुंगी या ठिकाणी नव्याण्णव खूप सुंदर कॉपर जरीच विविंग आहे ऑल ओव्हर साडीवर बुट्टे आहेत काठ देखील बघू शकता सुंदर दिलेले आहेत फॅब्रिक सॉफ्ट आहेत आणि हे बघू शकता हे यामधले कलर्स आहेत असं सुंदर कलेक्शन तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपये जोडी मध्ये जर खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या जगदंब होलसेल साडी डेपो उरुळी देवाची फाटा फुरसुंगी मार्केट चारशे नव्यान रुपयामध्ये फक्त चारशे नव्याण्णव खूप सुंदर मला वाटतं एवढी स्वस्त तक्षशिला पैठणी पुण्यात कुठेच नाहीये नाही जगदंब होलसेल साडी डेपो उरुळ देवाची फाटा फुरसुंग या ठिकाणी बघायला मिळणार आहे पूर्ण भरजरी पदर आणि सुंदर अशा ऑल ओव्हर बुट्ट्या दिलेल्या आहेत फॅब्रिक सॉफ्ट आहेत चापून चोपून बसते खूप सुंदर कलेक्शन आहे तुम्ही हे सगळे कलर्स बघू शकताय सुंदर सुंदर साड्या सुंदर सुंदर कलेक्शन आणि ते ही मार्केट पेक्षा कमी प्राइस मध्ये धमाकेदार मान्सून सेल ऑफर मध्ये पाच डिझाईन मध्ये सुंदर हा हे नाजूक बुट्यांची पण खूप सुंदर दिसते ट्रेंडिंग असं हे तक्षशिला पैठणीचं कलेक्शन आहे अतिशय सुंदर आणि लाईट वेट ही साडी आहे याची प्राइस पण सेमच सेम ओके काठपदर ऑरगेनचा ओक्के नव्याण्णव नऊशे नव्याण्णवला जोडी जोडी खूप सुंदर प्लूज येईल पूर्ण साडी ओके आणि तुम्ही इथे बघू शकताय मीना जरी मध्ये पण या ठिकाणी काम केलेलं आहे अतिशय सुंदर असा हा साडीचा पाटन आहे नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये जोडी आपल्याला हे खरेदी करता येणार आहेत यामधले तुम्ही कलर बघू शकताय अतिशय सुंदर यामध्ये कलर दिलेले आहेत खूप सुंदर असं हे साड्यांचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. हं नथ पैठणी आपण चालू ट्रेंड चाल ओके ट्रेंडिंग नथ पैठणी तुम्ही बघू शकता पूर्ण बुट्टी मध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे मीनाकारी बुट्टी दिली ऑल ओव्हर खूप सुंदर ब्लाउज येईल हं हं हु। कॉन्ट्रास्ट ब्लाउज आणि तेही एम्बॉस प्रिंट मध्ये दिलेला आहे कट सुंदर दिलेले आहेत आणि भर जरी पदर आहे प्रॉपर येवल्याचा जो पदर असतो तो याला पदर दिलाय कलर कॉम्बिनेशन देखील याच्यामध्ये दे भरपूर दिलेले आहे ओके आठ कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील ट्रेंडिंग नथ पैठणी सॉफ्ट फॅब्रिक आहे चापून चोपून वस्ते चारशे नव्याण्णव रुपये फक्त साऊथ इंडियन बाराशे रुपयामध्ये जोडी खूप सुंदर बाराशे रुपये जोडी जोडी मस्त कलर डिझाईन असंख्य देतात अच्छा डिझाईन भरपूर आहेत कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिले याच्यामध्ये बघू शकताय मस्त कलेक्शन आहे सॉफ्ट आणि लाईट वेट आहे साडी सुंदर पॅटर्न हो बगल तेवढं कमी दे आहे आणि सध्या मान्सून मध्ये आपल्याला बाराशे रुपये जोडीमध्ये हे कलेक्शन खरेदी करता येणार आहे बघू शकताय डिझाईन व्हॅरिएशन आहे याच्यामध्ये कलर व्हॅरिएशन आहे अतिशय सुंदर सुंदर असे साड्यांचे पॅटर्न तुम्हाला आणि अगदी फ्रेश स्टॉकवर तुम्हाला या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे आ, हजार बरासेला सिंगल विकली जाणारी साडी तुम्हाला बाराशे रुपये जगदंब होलसेल साडी डेपो रुळी देवाची फाटा फुरसुंगी या ठिकाणी खरेदी करता येणार कॉटन मध्ये सिंगल साडी सातशे पन्नास रुपये सातशे नव्यान रुपये जोडी मध्ये भेटून जाईल सध्या ऑफर मध्ये ओके फारच सुंदर फारच सुंदर साडीचा पॅटर्न आहे याच्यामध्ये डिझाईन पण वेगवेगळ्या तुम्हाला बघायला मिळतील सातशे साडेसातशे रुपये सिंगल साडीचा प्राईज आहे मात्र तुम्हाला धमाकेदार मान्सून सेलमध्ये जगदंब होलसेल साडी डेपोमध्ये फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव जोड़ी जोडीमध्ये खरेदी करता येणार आहे कलर बघू शकता अतिशय सुंदर आहेत सॉफ्ट साडीचा पॅटर्न आहे कसंही धुवू शकता हो होमवॉश करू शकता ऑफिसवेअरसाठी अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे सो लवकरात लवकर या जगदंब होलसेल साडी डेपो फुरसुंगी या ठिकाणी हे बघा इंस्टाग्राम व्हायरल साडी क्रंची गोल्ड वाव वावस कलर अवेलेबल भेटतील हा तर व्हायरलच कलर आहे मिळेल मात्र याच्यामध्ये भरपूर आणखी डिफरंट डिफरंट कलर्स आहेत इथे बघू शकताय मला वाटतं एवढे कलर्स कलर मार्केटमध्ये कुठेही बघायला मिळणार आहे हा बॉटल ग्रीन कलर बघू शकता अतिशय सुंदर दिसतोय त्याला असे गोल्डन हँडवर्क केले आहे कडदानावर आणि अशा प्रकारच्या सुंदर सुंदर कलर्स मध्ये ट्रेंडिंग व्हायरल क्रंची गोल्ड साडी तुम्हाला यांच्याकडे खूप सुंदर मिळणार आहे तर काय प्राइसिंग काढलेली आहे याची फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयेमध्ये तुम्हाला ही साडी जगदंब होलसेल साडी डेपो उरुळी देवाची फाटा फुरसुंगी खरे ले ले। या ठिकाणी खरेदी करता येणार आहे पुढती बघून घ्या धमाकेदार ऑफर लागलेली चारशे नव्याण्णव मध्ये पाच पीस वाव क्या बात आहे एवढ्या स्वस्त सुरतला पण नाहीत कुर्ती प्युअर कॉटन मध्ये शॉर्ट लाँग मस्त प्रिंट खूप सुंदर दिले ह्याच्यामध्ये फिगर प्रिंट आहे ओके आणि प्युअर कॉटनमध्ये आहे फॅब्रिक छान आहे याचं साठी वगैरे किंवा डेली साठी छान आहे मस्त आणि साईज याच्यामध्ये एल एक्सेल ओके एल आणि एक्सेल दोनच साईज आहे ओके खूप सुंदर हे शॉर्ट कुर्तीज बघू शकताय कॉटनमध्ये स्लीव पण आहेत स्लीवलेस पण आहेत थ्री फोर्थ स्लीव्स पण आहेत सुंदर सुंदर कलेक्शन आहे कुर्तीज मध्ये तुम्हाला जर अशा प्रकारचं चारशे नव्याण्णव खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या फुरसुंगी मार्केट मध्ये असलेल्या जगदंब होलसेल साडी डेपोला डेपो लाके नऊशे नव्याण्णव मध्ये साईज एल डबल एक्स म्हणजे आता पावसाळ्यामध्ये कुठं ट्रीपला वगैरे जायचं असेल तर तुमच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे इझी ड्राय आहे मस्त कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर वेगवेगळे डिझाईन्स कलर्स बघायला मिळतील खूप सुंदर कलेक्शन शॉर्ट वन पीसमध्ये ही बेल्ट वगैरे दिलेले आहेत फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये चार वन पीस आपणाला जगदंब होलसेल साडी डेपो गुरुळी देवाची फाटा फुरसुंगी एकसल, एकसल, तो तो या ठिकाणी खरेदी करता येणार आहे यल एक्सएल डबल एक्सएल साईज अवेलेबल आहेत सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या खूप सुंदर कलेक्शन आहे वेस्टर्न जीन्स टॉप ओके वाव क्या बात आहे खतरनाक डिझाईन आहे त्याच्यामध्ये आणि साईज मिक्स आहेत ना मिक्स आहेत okay. ओके साईज याच्यामध्ये तुम्हाला मिक्स साईज बघायला मिळतील कॉलरवाले आहे, आहेत असे जॅकेटमध्ये आहेत टू पीस थ्री पीसमध्ये आहेत खूप सुंदर व्हरायटी आहे एकदम ट्रेंडिंग न्यू डिझाईन आहेत आणि नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये तीन तुम्हाला खरेदी करता येणार आहेत कुठे तर जगदंब होलसेल साडी डेपो उरुळी देवाची फाटा फुरसुंगी तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा या शॉपचा डिटेल ॲड्रेस मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे बघू शकताय अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पुण्यात कुठेच मिळणार नाही सुंदर फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला तीन पीस